तर लोकसभेच्या 23 जागांसाठी ठाकरे गट आग्रही आहे. राज्यात 48 जागांची चाचपणी केल्यानंतरच आम्ही 23 जागांवर दावा केल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपासंदर्भात अडचण नाही, मात्र 1-2 जागांसंदर्भातला तिढा वरिष्ठ नेते सोडवतील, त्यामुळे जागा वाटपासंदर्भात कोणतीही अडचण येणार नसल्याचं राऊतांनी म्हटलंय.
शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही सातत्यानं 23 जागा लढत आलो महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांना माहिती. आता कोणी काही म्हणत असलं तरी सत्य आहे, अनेक वर्षाचं, 30-35 वर्षाचं ते सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. 48 जागांची चाचपणी केली. आपण जेव्हा महाराष्ट्रात निवडणुका लढतो, देशात निवडणुका लढतोय, तेव्हा आपण महाराष्ट्रामधल्या कोणत्या कोणत्या जागांवरती समर्थपणे, खंबीरपणे लढू शकतो याची चाचपणी प्रत्येक प्रमुख पक्ष करतो. आम्ही सगळ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील 48च्या 48 जागांची चाचपणी, बरं का, चर्चा आणि झाडाझडती घेतली आणि त्यानंतर आम्ही 23 जागांवरती आमची भूमिका स्पष्ट केली.